नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे गणेश भाऊसाहेब रंधे यांच्या प्लॉटमध्ये. येडूमाता कृषी सेवा केंद्र पिंपळदरी या कृषी सेवा केंद्रामधून सर्व औषधे, खते खरेदी केलेला हा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता मालाची, फळाची साईज, शायनिंग, क्वालिटी, कलर आणि कुठल्याही प्रकारचा रोगाचा अटॅक नाही आहे फळांवर. अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा, धब्बा. एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये पूर्ण माल क्लीन माल आहे. दीडशे ग्रॅमपासूनचा व्यवहार झालेला आहे या बागेचा, एकशे सत्तावीस रुपये पर के जी. तुम्ही पाहू शकता सर्व झाडं, सर्व झाडांचा एकसारखा माल आहे. मिनिमम वीस किलोच्या ॲव्हरेज रेंजनी माल उतरतो आहे पर कॅरेटला. तर सर्व शेतकरी बांधवांना, असेच आपले ग्रुपला जेवढे शेतकरी ॲड आहे त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की पहिल्या वर्षाच्या बागेच्या तुलनेत असा एवढा माल, शायनिंग कलर, चकाकी येऊ शकते. तसंच पाहू शकता तुम्ही झाडाची कॅनोपी वगैरे पानाची कशी आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना आव्हान असेल की काही समस्या असतील डाळिंब बागेबद्दल तर संपर्क साधा. धन्यवाद. मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठावन्न त्र्याण्णव.